मित्रांनो, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पण तुम्हाला माहिती आहे का की त्यावेळी महाराष्ट्रात आज इतके जिल्हे नव्हते? राज्याच्या निर्मितीनंतर प्रशासन अधिक कार्यक्षम करण्यासाठी अनेक नवीन जिल्हे तयार करण्यात आले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 1960 नंतर महाराष्ट्रात निर्माण झालेले सर्व महत्त्वाचे जिल्हे, त्यांची स्थापना वर्षे आणि त्यामागची कारणे जाणून घेणार आहोत. हा टॉपिक MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आज आपण महाराष्ट्राच्या नकाशाची एक इंटरेस्टिंग गोष्ट पाहणार आहोत. ज्यावेळी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा होते फक्त 26 जिल्हे आणि आज आहेत तब्बल 36. तर मग हे 10 नवे जिल्हे आले कुठून? हा प्रवास कसा झाला? चला जाणून घेऊया. तर हा जो फरक आहे ना, 26 ते 36, हा फक्त आकड्यांचा खेळ नाहीये. याच्या मागे खूप काही आहे. प्रत्येक नवीन जिल्ह्याच्या जन्मामागे प्रशासनाची सोय आहे, विकासाची एक मोठी गरज आहे आणि हो, लोकांच्या मागण्यासुद्धा आहेत. चला तर मग हा संपूर्ण प्रवास जरा सविस्तरपणे समजून घेऊया. तर सुरुवात करूया अगदी सुरुवातीपासून. 1 मे 1960, आपला महाराष्ट्र दिन, ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याचा जन्म झाला, तेव्हा आपल्या प्रशासकीय नकाशावर होते फक्त 26 जिल्हे. हे सगळे जिल्हे जुन्या बॉम्बे राज्यातून आपल्याला मिळाले होते आणि संपूर्ण राज्याचा कारभार याच 26 विभागांमधनं चालवला जात होता. आणि आज बघा, हेच संख्या पोचली आहे 36वर, म्हणजे तब्बल 10 नवीन जिल्ह्यांची भर पडली आहे. पण मग प्रश्न हाच आहे की हे जिल्हे का आणि कसे बनले? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. ओके, तर नवीन जिल्हे का बनले हे समजून घेण्याआधी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, अगदी महाराष्ट्राच्या जन्मापर्यंत, कारण या सगळ्याची मुळं तिथेच आहेत. तर बघा, स्वातंत्र्यानंतर ना मराठी आणि गुजराती बोलणारे लोक एकाच राज्यात होते, बॉम्बे राज्य. पण मग संयुक्त महाराष्ट्र चळवळीने जोर धरला. मराठी भाषिकांसाठी एक वेगळं स्वतंत्र राज्य हवं ही मागणी खूप तीव्र झाली आणि अखेरीस या चळवळीला यश आलं. 1 मे 1960 रोजी बॉम्बे राज्याचं विभाजन झालं आणि महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य अस्तित्वात आली. चला, राज्य तर निर्माण झालं, पण मग मूळ प्रश्न, जिल्ह्यांची संख्या वाढवण्याची गरज का पडली? म्हणजे 26 जिल्ह्यांमध्ये काय अडचण होती? तर यामागे काही खूप महत्त्वाची आणि ठोस कारणं होती. मुख्यतः चार कारणं होती. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासकीय भार. विचार करा, काही जिल्हे इतके मोठे होते की जिल्हाधिकाऱ्याला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायलाच दिवस लागायचा. मग कारभार कसा चालणार? दुसरं कारण म्हणजे विकासाचा अभाव. मोठ्या जिल्ह्यांमध्ये जे दुर्गम भाग असायचे त्यांच्याकडे साहजिकच दुर्लक्ष व्हायचं. तिसरं, आदिवासी भाग. त्यांच्या गरजा, त्यांची संस्कृती वेगळी, त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळ्या प्रशासनाची गरज होती. आणि चौथं कारण म्हणजे वाढती लोकसंख्या. लोकसंख्या वाढली की सगळ्या सेवा सुविधांवर प्रचंड ताण येतो आणि मग विभाजन गरजेचं ठरतं. ओके, तर कारणं तर आपल्याला कळली. आता प्रत्यक्ष पाहूया की हे विभाजन कसं घडत गेलं. 26 जिल्ह्यांचे 36 कसे झाले याची कहाणी. या प्रवासाची खरी सुरुवात होते 1981 सालापासून.
इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पहिली विभागणी झाली 1 मे 1981 रोजी, म्हणजे अगदी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी. आणि एकाच दिवशी दोन नवीन जिल्हे जन्माला आले. पहिला रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग. कारण काय, तर कोकणातल्या लोकांना प्रशासकीय कामांसाठी रत्नागिरीला जाणं म्हणजे एक मोठा प्रवास होता. दुसरा मराठवाड्यात औरंगाबादमधून जालना वेगळा झाला. इथला उद्देश होता तिथल्या कृषी क्षेत्राच्या विकासावर खास लक्ष देणं. आणि मग पुढच्याच वर्षी म्हणजे 1982मध्ये पुन्हा दोन जिल्हे. एकीकडे उस्मानाबादमधनं लातूरची निर्मिती झाली, कारण लातूर त्या काळात एक मोठं व्यापारी आणि शैक्षणिक हब म्हणून उदयास येत होतं. आणि दुसरीकडे चंद्रपूरमधनं गडचिरोली जिल्हा वेगळा करण्यात आला, जो पूर्णपणे आदिवासी आणि जंगलबहुळ भाग आहे. तिथल्या विशेष गरजांकडे लक्ष देण्यासाठी हे गरजेचं होतं. आता येऊया मुंबईकडे. 1990च्या दशकात मुंबईची लोकसंख्या अक्षरशः स्फोट झाल्यासारखी वाढत होती. देशाची आर्थिक राजधानी होती, ती विस्तारत होती, पण तिचं प्रशासन या वाढत्या लोकसंख्येचा भार सांभाळू शकत नव्हतं. एक मोठं आव्हान उभं राहिलं होतं. हे बघा, इथे समस्या अगदी स्पष्ट दिसते. जे मुंबई शहर आहे तिथली लोकसंख्या तशी स्थिर होती, पण अंधेरी, बोरिवलीसारखी जी उपनगरं होती तिथली लोकसंख्या इतक्या प्रचंड वेगाने वाढत होती की एकाच जिल्हा प्रशासनाला तिथल्या सेवा, कायदा सुव्यवस्था सांभाळणं जवळपास अशक्य झालं होतं.
आणि ह्याच कारणामुळे 1990मध्ये मुंबई उपनगर हा एक नवीन स्वतंत्र जिल्हा तयार करण्यात आला. ह्या एका निर्णयामुळे त्या लाखो लोकांना चांगल्या नागरी सेवा आणि उत्तम नियोजन देणं शक्य झालं.
त्यानंतर 1998 आणि 99 या 2 वर्षात तर जणू जिल्ह्यांच्या निर्मितीचा वेगच वाढला. एकामागोमागे एक चार नवीन जिल्हे तयार झाले. वाशिम आणि हिंगोलीसारखे अविकसित भाग विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी, तर नंदुरबारसारखा आदिवासी बहुल जिल्हा त्यांच्या खास गरजांसाठी. गोंदियाची निर्मिती झाली ती सीमेवरचं प्रशासन अधिक चांगलं करण्यासाठी. म्हणजे प्रत्येक विभाजनामागे एक ठोस स्थानिक कारण होतंच.
आणि आता आपण पोहोचलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात अलीकडच्या विभाजनाकडे. हे विभाजन होतं 2014 साली आणि तेही देशातल्या सगळ्यात जास्त लोकसंख्येच्या जिल्ह्याचं, हो, ठाणे जिल्ह्याचं. जुन्या ठाणे जिल्ह्याची रचनाच खूप विचित्र होती. म्हणजे बघा, एका बाजूला मुंबईला खेटून असलेला प्रचंड शहरी भाग, दुसऱ्या बाजूला पूर्णपणे ग्रामीण भाग आणि तिसऱ्या बाजूला तर आदिवासी पट्टा, ज्यांच्या गरजा पूर्णपणे वेगळ्या होत्या. आता एकाच प्रशासनाने या तिन्ही वेगवेगळ्या भागांना न्याय देणं शक्यच नव्हतं.
आणि यावर उपाय म्हणून जो ग्रामीण आणि आदिवासी भाग होता त्यांच्यावर खास लक्ष केंद्रित करण्यासाठी पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. आणि अशा प्रकारे 1 ऑगस्ट 2014 रोजी महाराष्ट्राला आपला 36वा आणि आत्तापर्यंतचा शेवटचा जिल्हा मिळाला.
ठीक आहे, तर ही झाली सगळ्या जिल्ह्यांची गोष्ट. पण इतकी सगळी नावं आणि त्यांचा क्रम लक्षात ठेवायला थोडं कठीण वाटते नाही का? काळजी करू नका, त्यावर एक एकदम सोपी युक्ती आहे. फक्त हे एक वाक्य लक्षात ठेवा, सजला गड मुंबईचा वा नंदही गोपाला. आता हे ऐकायला एक साधं वाक्य वाटेल, पण गंमत म्हणजे यातच त्या 10ही नवीन जिल्ह्यांची नावं क्रमाने दडलेली आहेत.
कसं? तर बघा, स म्हणजे सिंधुदुर्ग, ज म्हणजे जालना, ला म्हणजे लातूर, पुढे गड म्हणजे गडचिरोली आणि असंच करत अगदी शेवटचं पाला म्हणजे पालघर. आहे की नाही सोपं? या एका वाक्यात सगळ्या 10 जिल्ह्यांचा एकदम अचूक क्रम आहे.
या सगळ्या प्रवासातनं एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की राज्याचा नकाशा म्हणजे काही दगडावर कोरलेली रेष नाहीये. तो जिवंत असतो, बदलत राहतो. जशी लोकसंख्या वाढते, विकासाची आव्हानं बदलतात, तसतसं प्रशासनालाही स्वतःला बदलावं लागतं. आणि त्यामुळेच शेवटी एक प्रश्न उरतोच की महाराष्ट्राचा हा नकाशा खरंच पूर्ण झालाय की भविष्यात आपल्याला आणखी नवीन जिल्हे तयार झालेले दिसतील?
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.